हा बोल, जल्दी बोल.
हॅलो.
कॉइंडाल.
कल सुबह मालवण निकलना है.
अरे कल कल सुबह मालवण निकलना है, जल्दी बोल.
कल सुबह मालवण निकलना है भाई, जल्दी बोल जल्दी बोल. कल सुबह मुझे रत्नागिरी जाना है.
तो माझा पहिला इंटरव्ह्यू हा. जो भी बोलूंगा सच बोलूंगा, सच के सिवा कुछ नहीं बोलूंगा.
रत्नागिरी जाना है कल सुबह मुझे.
स्प्राइट क्लियर है.
Yes.
Who said that money can't buy happiness? Hey Babnya, come to Konkan.
Babnya, come to Konkan. नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता पण तुम्हाला असं वाटत असेल की आपण कुठेतरी गावाकडे असं कुठेतरी एका रानात वगैरे बसलोय, पण तसं नाही आहे. आपण मुंबईतच आहोत आणि आपल्यासोबत बघताय आपला काय कोकणी एक content creator, reel star, famous comedy reel star Bunty दादा कांबळी. दादा कसा आहेस?
मस्त एकदम. पहिली गोष्ट तर मी एवढं मोठं काय स्टार बीर नाही आहे, पण माझं ह्यो आयुष्यातलं पहिलो इंटरव्ह्यू हा आणि Sairaj ह्यो इंटरव्ह्यू घेता माका एकदम कसा वेगळाच वाटता की आयुष्यातलं पहिलो इंटरव्ह्यू मी देतोय. बरं वाटतं काहीतरी, म्हणजे असं कमवलो काहीतरी असं वाटतं. बघू आता. बाकी तू बरोबर?
काय मी मस्त फर्स्ट क्लास.
आणि सॉरी तुका जरा म्हणजे
नाही ना, अरे मी तुका त्रास दिलाय, तू नाही माका त्रास दिलं.
कधीपासून म्हणा होतो घेऊया घेऊया, पण माका आता असा वाटा होता की तो येतलो म्हणजे त्याका त्रास देऊक माका आवडत नव्हता.
येस. नाही येणार होतं मी मालवण.
मी म्हणा होतं की तू मी येतोय थंय, पण काही गोष्टींमुळे नाही शक्य होतं. तर तोच बोललो की माका मी असं आहे त्यासाठी फेरी हा माझी, तर मी येते. म्हटलं ठीक आहे. मग म्हटलं आता असं दे, कारण त्याका घाई होती जावची, त्याका घाई होती जावची, माझा काय नव्हतं. मी त्यांना सांगितलेलं की आपण आरामात भेटाया, म्हणजे कसं आरामात बोला का गाव.
बरोबर बोललं. येस. तर मग येणार होते मी मालवणाकच, पण आता आणायचे मुंबईत आले होते. मी पण दादा मुंबईत होतो, म्हटलं हैसरच म्हणजे मालवणची फेरी वाचली, तर म्हटलं हैसर दादा का भेटाकून जाऊया.
हा
तर मग दादा मी तुझं एक असं छोटंसं एक तुझ्या ह्या इन्स्टाच्या म्हणजे तू आज Contain Creater Rell star आहेस त्याच्या जर्नीबद्दल, आणि आता तू नवीन नवीन एक आणि एक तू <laughs> एक यूट्यूबला माझा चॅनल सुरू केलं आहेस, तर त्याच्याबद्दल एक थोडीशी तुझी मी जर्नी जाणून घेणार आहे.
अरे मी Rell star नाही रे,
तर करू सुरुवात.
कर ना बिंदास.
तर तुझं हे आता तू इन्स्टाला कधीपासून तू इन्स्टाला व्हिडिओ वगैरे बनवायला लागलास?
तर इन्स्टा व्हिडिओ बनवतो या मालवणीत बोलतले चलात ना, कारण आपली भाषा पुढे नेऊ तर माझा असं विषय झालो, मी 2013 मुंबईत दिले.
हा, मालवणीतच बोल, मालवणीतच बोल. बरोबर आहे, बरोबर आहे, मग मालवणीतच बोल. अच्छा.
जेव्हा 2013त मुंबई गेलोय ना, तेव्हा म्हणजे असा माका असा व्हिडिओ वगैरे बनवतो असं काही एवढं या नव्हतं. पण मी जॉबला जाय, जॉबवरसून मी रिटर्न घराकडे ये, तेव्हा मग असा माका काय कामच नसा, म्हणजे असं काय करायचं तर मोबाईल घेऊन आपलं असं स्क्रोलिंग करत काय ना काहीतरी आपलं ह्या करीत खंयचे तरी ॲप. तर त्याच्यात एक असा डब स्मॅश म्हणून ॲप होता, त्याच्यावर आपण लिपसिंग करूची असत असा ह्या होता.
हां हां,
मग त्या लिपसिंग वगैरे करत त्या असं. मग मित्र वगैरे कोणच नसल्यामुळे कसे सगळे गावचे मित्र, त्याच्यामुळे हयचो कोणाशी जास्त संबंध नाही.
बरोबर.
मग थंय असे ते डब स्मॅशवर असे डबिंगचे व्हिडिओ वगैरे बनवाय, फनी वगैरे.
अच्छा.
त्याच्यानंतर मग डब स्मॅश नंतर म्युझिकली इला, ते म्युझिकलीवर व्हिडिओ बनवू लागले. नंतर टिकटॉक इला, त्याच्यावर व्हिडिओ बनवू लागले. पण असे मग त्याच्यात फनी किंवा असे क्रिएटिव्ह व्हिडिओ असे काहीतरी असा काहीतरी आपला वेगळा माइंड लावून काहीतरी असे व्हिडिओ बनवायचे असा करा.
बरोबर.
आणि त्याच्यावर मग एकदा अशीच ग्रोथ लागली भेटली आणि एवढे असे व्हिडिओ वगैरे व्हायरल होऊ लागले, म्हणजे ते हो झाले. आणि इंस्टाच्या पेजने वगैरे पण टाकले नाही खूप चांगले. आणि एक दिवस त्या बंद झाला, त्या बंद झाला या झाला तर आपल्या देशाच्या चांगल्यासाठीच झाला, त्याच्यामुळे आमका त्याचो सन्मानच आम्ही याच केलो, आदरच केलो. पण विषय काय झालो की आपले 2000 व्हिडिओ मी थंय बनवले, ते काहीतरी गेलेल्याचं दुःख वाटलं माका.
बरोबर.
म्हणजे मग मग परत आणि थंय माझ्या जवळजवळ हो आणि 1.5 लाख फॉलोअर्स माझे थंय झालेले, 1.5 लाख फॉलोअर्स झालेले.
बरोबर. एवढी तुझी मेहनत होती ना ती. झालेली.
आणि त्याच्यात असा ह्या होऊक लागला की आपण एवढ्या ह्याच्यात गेलेलो आणि नंतर मग आता परत आता काय सुरू करतलो परत असे, म्हणजे आता काय आता परत ह्या करतलो. मग तो एक जरा असा डिमोटिवेट झाल्यासारखा झालेला. पण म्हटलं चल ॲप ह्या आपल्या ह्या नाही की ॲपने आपल्या वरती आणल्या किंवा ही अशा गोष्टी नाही, तर आपण काहीतरी केलं हो ना.
बरोबर.
मग म्हटलं चल आता आपण आपले स्वतःचे व्हिडिओ बनवायचे, आपल्याकडे तरी एडिटिंग करू शकतो, या करू शकतो. मग मी खायच्या ॲपचो मोज जोश आणि असे ॲप दिलेले, पण मी असं विचार नाही केला की मी त्या ॲपवर जातलंय, मी या जातलंय. मी माझे स्वतःचे मालवणी कंटेंट बनवू लागले, मालवणी भाषेत व्हिडिओ बनवू लागले, एक छोटेसे विनोदी असे व्हिडिओ बनवाय, एडिट कराय स्वतःचे आणि व्हॉट्सअपला एक ग्रुप करून ठेवलंय, त्याच्यावर मी त्या ग्रुपला सोडेल.
शुअर.
आणि मालवणी पब्लिक किंवा आपली कोकणातली पब्लिक एवढी लॉयल आहे ना की त्यांका म्हणजे ते व्हिडिओ आवडत आणि ते स्वतः हा.
येस. दुसऱ्यांका पाठवीत.
आणि कसं आहे मालवणी कंटेंट क्रिएटरच कोण नव्हते जास्त, एक मंदार शेट्टी आहे आणि असे खूप म्हणजे हाताच्या बोटावर म्हणजे कोणच म्हणजे असे बनत नव्हते.
येस. बोटावर मोजण्यासारखे कमी होते. बरोबर.
लॉकडाऊन नंतर लोक इली आहेत, म्हणजे असे खूप असे क्रिएटर इले.
लोकांची आहेत. बरोबर.
तर चांगली गोष्ट, आमका बघून पण कोण कोण म्हणतात आम्ही तुझे व्हिडिओ बघून आम्ही सुरू केलं, तेव्हा आमका बरं वाटतं.
हो.
पण एक बरं वाटतं की मालवणी भाषेत करतात ते, मालवणी भाषा सोडणार नाही, आपली भाषा पुढे नेऊ बघतो.
बरोबर बरोबर.
आणि थंयसून मग ती जी ग्रोथ भेटली ना ती भेटतच गेली. म्हणजे अशी पब्लिक अशी व्हिडिओ येऊची वाट बघूक लागली. मग आता एक बरा वाटत गेला. आणि एक दिवस असो फिराक गेलेलो आम्ही हेका आंबोलीत, लॉकडाऊनच्या एंडिंगला, म्हणजे असं आम्ही आंबोलीत फिराक गेलेलो संपल्याच्या नंतर.
अच्छा.
तर पावसात मित्रांनी बोलाक लागली काहीतरी व्हिडिओ बनव, काहीतरी व्हिडिओ बनव. तर तेव्हा तो ट्रेंड दिलेलो, हबीबी कम टू मुंबई, हबीबी कम टू दुबई, असं असं इलेलं.
मुंबई किंवा कोकण.
तर कोकणवर कोणी काय केलेला नव्हता. तर मी म्हटलं हबीबी, हां मग हबीबी असे म्हणतात ना लोका, मग आपण काय करूया, हबीबी नको, आपण ना बाबले म्हणजे आपल्या थंयचं नाव, कोकणातलं नाव काहीतरी घेऊया, बाबले किंवा बबन्या असं काहीतरी नाव घेऊया आणि करूया.
ते एक डायलॉग तुझा फेमस झाला होता एक. बबन्या.
आणि थंय असे रवलं आणि मग तो केलंय who said that money can't buy happiness, हे बाबन्या कम टू कोकण. आणि थंयचं आपलं निसर्ग सौंदर्य दाखवलं आपल्या कोकणातलं.
येस.
आणि ती लोकांका व्हिडिओ एवढी आवडली, तो व्हॉइस आज पण फिरता, त्या व्हॉइसवर लोक व्हिडिओ बनवतात कम टू कोकणच्या, हा, आणि येतात रील येतात त्याच्यावर.
येस. आणि रीलवर रील त्याच्यावर पोस्ट करतात.
एक बरा वाटतं की आपला आवाज लोकांपर्यंत गेलो आणि कोकणासाठी काही ना काहीतरी केलं, मोठा असं काही नाही केलं, पण एक काहीतरी छोटासा काहीतरी आपला काहीतरी आठवण अशी रवली, म्हणजे पुढे मागे आमची काहीतरी आठवण असते ती.
बरोबर आहे. बरोबर. काही ना काहीतरी. बरोबर. बरोबर.
आता एक बरं आलं. आणि तशी मग हळूहळू त्या व्हिडिओत मधून असे एक एक म्हणजे असे तुझ्यासारखे माणूस लकी, म्हणजे लकी आपलं पहिल्यापासून म्हणजे असे बाकीचे असे माणूस असे भेटत गेले आणि कसे चांगली माणसं भेटत गेली देवाच्या कृपेने.
लकीचा म्हणजे
अशी जर्नी सुरू झाली आणि आज आता अशी ह्याच्यापर्यंत आपल्या तुमच्या समोर म्हणजे अशी थोडंफार का असं ना एक मालवणी Contain Creater म्हणून ओळखतात ना, काय एक बरा वाटतं.
बरोबर. ओळखतात.
Rell star म्हणा नका, मालवणी Contain Creater म्हटलाच ना खूप आनंद, कोकणातलो क्रिएटर म्हटलाच ना खूप आनंद वाटतं.
ओके. आणि दादा नाही रे, असा काय नसा.
खूप मोठा भाषण दिलं असतील. <laughs> पण जर असा जर रिअलिटी म्हणजे असं काय पाठ करूची काय म्हाका गरज नाही लागली की जर असा माझ्या बाबतीत जर घडला ना तर मी तुका सगळा सांगितले जा असा माझ्या बाबतीत घडला.
आणि मी या हो, रिअल आहे तर रिअल आहे ना. हां, रिअल तर रिअल, बरोबर ना, फेस टू फेस. आणि मी आता दुसरा म्हणतोय की आता तुला आता आपलो एक रील स्टार, आपलं रीलचा एक अवॉर्ड पण भेटलो आपला कोकण सन्मानला, बरोबर?
हा हो, कोकण सन्मानचा.
तेव्हा तुका कसा वाटला मग, तुका कसा वाटला?
म्हणजे त्यावेळी वोटिंगचा विषय होतो.
हां
मी ॲक्च्युली रीलच्या ह्याच्यात असतंय, मेम्सचं मी असंच टाकी म्हणून असलो टाकलेलं आहे.
हां, बरोबर.
म्हाका अशी अपेक्षा पण म्हणजे खूप जण होते आणि खूप जणांनी मेम चांगले बनवलेले. मी सांगितलेलं आहे पण ज्याचो मेम्स आवडत एका वोट करा तुम्ही, ॲज अ पर्सन म्हणजे मी असं माका म्हणून वोट नको करू असं हांव सांगितलेलं आहे. पण काय म्हणतात लोकांचा प्रेम एवढा ना, त्यांनी वोट केले आणि माकाच केलेली शेवटी आणि जिंकवून आणलेली ती सगळे आपल्या कोकणातल्या आणि क्रिएटर्सचा म्हणजे कोकणातल्या सगळ्या पब्लिकचो जो प्रेम देता, त्यांचो सपोर्ट असा, त्यांनीच ह्या सगळा घडवून आणले.
येस,
एकदम भारी वाटलेला तेव्हा मला.
बरोबर आहे. आणि म्हणजे आपल्या मालवणी माणसाचं प्रेम भरपूर आहे आपल्यावर.
हो, खूप आहे मालवणी माणसाचा आणि कोकणी माणसाचा प्रेम खूपच आहे.
विषयच नाही, विषयच नाही. आणि दुसरं पण एक आता मध्यंतरी काहीतरी अजून काय अवॉर्ड काहीतरी भेटतो होता ना काहीतरी,
आपलं ते ह्याचो रील्स मालवणीचो भेटलेलं.
रील्स मालवणी, हां,
हो, ती आपली त्याच हे बबन्या come to Konkan पिकअप, हा पिकअप लाईनसाठी त्या ह्यासाठी हुक लाईन.
come to कोकणच्या ह्याच्यावरती, हां, पिकअप लाईनसाठी भेटलो. Hook line, hook line. आणि आता मी तुका विचारतोय, आता जेव्हा तू आता खंय मुंबईत कधी आलं, कधी फिरतो तू, तर तेव्हा तुका भेटतात का अशी माणसं, बाबा आम्ही तुमची रील बघतो, खूप भारी असतात, मस्त बनवता तुम्ही रील,
हो हो, भेट तो एक वेगळोच ह्या असता म्हणजे आता एक्सपिरियन्स असत म्हणजे असे एखादा जो अचानक थांबवल्यान माका आणि चला तू व्हिडिओ बनवतोस ना?
पण असा एक तुझा काही एक्सपिरियन्स? हां,
होय, म्हणजे असे बरेच झाले पण ते ना म्हटलं दुसऱ्या किचन नाही ओळखलं, म्हटलं नाही, तो म्हणाला नाही ओळखलं. अरे तो हे बबन्या कम टू कोकण, हा तो असं असं म्हटलंय. म्हणजे तो बबन्या म्हणून ह्या जा कॅरेक्टर आहे ना ता ह्या झाला खूप कनेक्ट झाला लोकांना आणि लोकांना एक आपला असा होऊक लागला, ती बरा वाटतं आता, म्हणजे एक वेगळो ह्या जरा होऊक लागला.
म्हणजे कनेक्ट झालं लोकांना. बरोबर आहे. मग आता तुझं शिक्षण वगैरे काय झालं आणि कुठे झालं?
लोकांका म्हणजे आता अजून कोणाक काय माहिती नाही, मी एक जास्त जणांका माहिती नाही की माझं शिक्षण काय आहे.
हां,
तर माझं शिक्षण मी कम्प्युटर इंजिनियर <laughs> मी कम्प्युटर इंजिनियर आहे, नाही कोणाकच नाही म्हणजे जास्त कोणाक माहितीच नाही.
अरे वा, मस्त रे. अरे खरं मला माहित नव्हतं हे.
मी कम्प्युटर इंजिनियर असं आपल्या ह्याच्यात डिप्लोमा केलंय.
हां,
त्याच्यानंतर आपला माझा दुकान हा, या म्हणजे ही वेगळी या बाजू एक आपला किराणाचं दुकान हा आणि मी करतोय वेगळाच.
अच्छा,
मी ह्याचे आपले सिनेमॅटिक्स व्हिडिओ वगैरे बनवतोय. एक वेगळं कॉन्सेप्ट सुरू केलंय मी, मोबाईल सिनेमॅटिक, आयफोन सिनेमॅटिक म्हणून. पण तो पण कशाक सुरू केला होतो सांगतोय मी. माका फक्त आवड होती व्हिडिओ करूची, म्हणून मी माझ्या एका मित्राचो, माझ्या एका मित्राच्या बहिणीचो, त्याच्यानंतर एक दोन अजून एक दोन मित्रांचे असे केलंय. आणि ते व्हिडिओ लोकांका एवढे आवडले ना की ते म्हणाक लागले की तू ये आमचे व्हिडिओ बनव, आमचे व्हिडिओ बनव. तर दुकान बंद करून जातलंय कसं व्हिडिओ बनव.
बरोबर.
तर मग तो मी ह्या क्षेत्रात आपोआप ओढलो गेलो.
ओढलं गेलं, बरोबर.
मग मी तय असं फेकलं, म्हणजे ती देवाची स्वामींची इच्छा समजायची, माका थंयच आणूचा होता.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्या ह्याच्यातच माझा बिझनेस टाईप म्हणजे तो जो सुरू केलेला आहे तो राहुलो बाजू की आता आई बाबा सांभाळतो जास्त करून, मी खूप कमी असते, रेअरली असते.
बरोबर बरोबर
कारण माका शूट करून परत एडिट करण्यात एवढं वेळ जाता ना की कारण समोरच्या पार्टीक चांगलाच देऊ काय आपण त्यांना, मग त्याच्यातच वेळ जाता.
बरोबर बरोबर. आपण हां.
मग तो थंय ओढलो गेलोय मी डायरेक्ट. आणि आता मी पूर्ण सिनेमॅटिक सगळे जे कार्यक्रम असतील ते मी करतोय. लग्न, हळद, बड्डे, काय ओपनिंग सेरेमनी वगैरे असतील तर असे करतोय.
बरोबर
आणि तो कन्सेप्ट सुरू करूचा कारण की आपण DSLR म्हणजे आमच्या साईडीक एवढं ह्या नाही की एवढे पैसे खर्चतात कोण कोण, म्हणजे बजेटवाली असतात माणसा, मग त्यांका आता DSLRचा आणि परवडणार नाही, म्हणजे 25-30 हजार रुपये परवडणार नाही.
बरोबर बरोबर. परवडणार नाही.
मी तर ज्यांचा बजेट हा त्यांका मी सरळ सांगतो तुमका क्वालिटी होईया तर तुम्ही DSLR वर करा, ते पण आम्ही देतो. म्हणजे मित्र वगैरे असतात त्यांका आम्ही सजेस्ट करतो कोण असत ते, त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे करा.
बरोबर बरोबर.
पण जर तुमचा बजेट नसत, लो बजेट म्हणजे आपला, कारण प्रत्येक जणाचा तेवढा ह्या नसतो, मग आम्ही तो एक 10-12 हजाराच्या आतमध्ये करून देतो.
हां, फोनवरती. बरोबर ना.
म्हणजे त्यांचे जवळजवळ 20-25 खय आणि 10-12 म्हणजे 10-12 हजार आरामात त्यांचे वाचतात.
10-12 खय, 10-12 तर त्यांचे वाचतात ना.
हा, असं विषय असतो.
बरोबर आहे.
म्हणजे बाकी आम्ही 5 हजारापासून पण स्टार्टिंग आहे. मग ते त्यांचे क्लिप्सवर रील बिल अशा असतात, रील्स हवे आमका, कोणा कोणा शॉर्ट्स हवे असतात, मग त्याच्यानुसार 3, 4, 5 हजार असे पण घेतो. तर प्रत्येकाचा वेगवेगळा. तर ह्यो कन्सेप्ट फक्त आपल्या ज्यांका व्हिडिओ करूची इच्छा सिनेमॅटिक, पण फक्त फोटोग्राफीकडेच जातात ते because of budget.
हम्म. बरोबर
मग ते आम्ही शंका ह्या करतो, मग त्याच्यासाठी तो आम्ही कन्सेप्ट सुरू केला. म्हणजे आपल्या सर्वसामान्यांका परवडा होया असा.
बरोबर, अगदी बरोबर. मग शिक्षण तुझं कुठे आलं, इकडे का मालवणात?
माझा सगळा मालवणाकच, मी पहिल्यापासून मालवणाकच राहतोय.
काय कॉलेज?
मी डिप्लोमापर्यंत सगळं शिक्षण माझा मालवणाकच झाला, आपला पॉलिटेक्निकला.
हां,
त्याच्यानंतर मग मी मुंबई गेलोय. मुंबईत मी गोदरेजला होते 5 वर्ष.
जॉब केला.
5 वर्ष होय. मग जॉब केले होय. जॉब करून मग मी माका HDFC job लागलो मालवणात, त्याच्यामुळे मी थंय गेले. लॉकडाऊनमध्ये जरा जॉबचा प्रॉब्लेम झालो, मग नंतर मी दुकान सुरू केलंय. दुकानातून मग सिनेमॅटिककडे वळलं आणि आता कंटिन्यू सिनेमॅटिकमध्येच असतं जास्त करून.
मतलब वेगळं असं जॉब बीब काही करत नाही, म्हणजे ह्याच्यात तू फुल टाइम मग क्रिएटर आहेस फुल टाइम.
नाही नाही, बाकी आणि असं नाही, फुल टाइम असं ह्यात असं आहे म्हणजे सिनेमॅटिक क्रिएटर म्हणा गेलास तर एक तो वेळ मिळता तेव्हा करतोय मी असं कंटिन्यू म्हणून त्याच्याकडे बघणार नाही.
बरोबर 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 बरोबर. जमात तेव्हा, जमात तेव्हा
हा, कारण शेवटी सगळा काम सांभाळून करू काय, नाहीतर उद्या म्हणतले काय व्हिडिओ करीत बसता.
करूक वया. बरोबर,
<laughs> पण डोळ्यांची अशी वाट लागता ना एडिटिंग करताना वगैरे, तर शेवटी तुका आता मी तोच विचार करतोय तू कसं एडिट करतो एवढ्या सगळ्या ह्याच्यात.
नक्कीच नक्कीच. बरोबर आहे. माझी एडिटिंग मी नाही करत ना, माझी सगळी एडिटिंग दादा करतो, माझा मोठा भाऊ करतो.
दादा करता, ओके ओके, बरं.
हां, एडिटिंग, थंबनेल, टायटल माझी आई बनवते.
पण तुझे पण आम्ही म्हणजे असा प्राऊड फील करतो की तू एवढा सगळा असा एक त्याच्या ह्या सगळ्या ह्याच्यावर मात करीत पुढे चाललंस, एक स्वतःचो ठसो उमटवत चाललंस.
येस,
आमका खरंच प्राऊड फील करतो आम्ही. तुका मागे पण बघितलेलं आहे जेव्हा तू आमका भेटा गेलेली, म्हणजे एका अंकिताक भेटा गेलेलं असतं एका, तेव्हा पण मी तुझं डेडिकेशन बघितलं एका व्यक्तीसाठी तू मी थंय होतोय, मी होतोय थंय, मी एका व्यक्तीक तू भेटासाठी म्हणजे तू एखाद्या व्यक्तीक भेटासाठी तुझा जा डेडिकेशन आता मी बघितलं.
thank you. हा हा, तेव्हा तू थंय होतं ना? हा, होतं होतं होतं. हा, मी काही करू शकतो, कुठेही जाऊ शकतो.
हा, त्या बघितलंय म्हणजे.
त्या माणसानं जर का आपल्याला वेळ दिली असेल आणि त्याच्या आणि तो म्हणजे आपल्याला खूप इम्पॉर्टंट असेल तर तो म्हणेल की आपण जाणे गरजेचं आहे ना, बरोबर ना?
हा, येस येस
कारण का त्याने पण आपल्याला थोडी त्याच्या वेळेनुसार त्याच्यात त्या कामातून वेळ काढून आपल्याला वेळ दिली असते, बरोबर ना?
येस येस.
असं बरोबर.
असंच आमचा एकच हा की जो माणूस येताना म्हणजे जॉब वरसून वगैरे कंटाळान इलेलो असता घराकडे, याचा काहीतरी एंटरटेनमेंट हो काय त्याका, म्हणजे आमची व्हिडिओ बघितल्याच्या नंतर असा वाटा की म्हणजे काहीतरी त्याच्या चेहऱ्यावर हास्य येऊ गया आणि तो संपूर्ण दिवसभराचो तो ताण असता.
हम्म. बरोबर. हास्य योग होया.
स्प्राईट द्या.
हा, स्प्राईट व्हाय ॲडिली
कॉमेडी नंतर करा, कॉमेडी नंतर.
स्प्राईट हे आमचे हे आमचे राकेश दादा, राकेश दादा, राकेश दादा.
ॲडिली युट्यूब की ॲडिली स्किप स्किप <laughs> ब्लॉगर. तर कसं होते जॉब वरसून हे असे येतात कंटाळांना, मग त्यांका जरा हसवत असतं, मग थोडाफार आमचा तर चालता. म्हणजे एक बरा वाटतं की लोकांचे कमेंट येतात ना, व्हिडिओ मस्त होतो हा, म्हणजे दिवसातो ताण म्हणजे गेलो, असे पण आमका कमेंट येतात, कधी कधी मेसेज येतात की तुमचे व्हिडिओ बघून म्हणजे असं गावात इल्यासारख्या वाटता, कोकणात इल्यासारख्या वाटता, thank you तुम्ही कोकणला असा पुढे नेतात.
बरोबर आहे. हा, ताण निघून जातो. बरोबर बरोबर बरोबर. हा,
हे व्हिडिओ बघून ना आमका इन्स्पिरेशन असा भेटल्यासारखे वाटतं, म्हणजे कमेंट वाचून किंवा हा म्हणजे असं की अजून काहीतरी करा, म्हणजे ह्यांच्यासाठी करा जे मुंबईत असत पण ते आमच्यामुळे कोकणात असं असा अनुभवतात.
बरोबर बरोबर. म्हणजे पोच पावती, एक पोच पावती. अजून काहीतरी. हा,
ह्या ज्या कमेंटने किंवा मेसेजने आमका सांगतात ना, तेव्हा आमका असं वाटतं की आम्ही काहीतरी करतो तर चांगला करतो.
बरोबर बरोबर.
असे बोलणारे होते आमका की आता काय करीत बसलो, व्हिडिओ करीत बसलो, काय मिळताला त्याच्यातून, ह्या मिळताला काय, त्या मिळताला काय, असं मिळत होतं. पण आज तेच लोक आई बाबांका काय सांगतात माहिती आहे की तुमचं मुलगा व्हिडिओ भारी बनवता, मस्त असतात व्हिडिओ म्हणतात. आणि आई येऊन आमका सांगताय अशी, तर ही भेटलेली ती चांगली होती, बाबा वाटतं हा तो झील चांगले बनवता, भारी वाटतात बघू, कसात काहीतरी बनवत राहा.
बंटी व्हिडिओ, हा व्हिडिओ चांगले बनवता.
मग आज ती मेंटॅलिटी बदलली हा.
बरोबर बरोबर
म्हणजे आपण प्रयत्न करीत राहू, आपण आपल्या 100% देत राहायचं, बाकी सगळं स्वामींच्या हातात असतात, ते काय प्रयत्न का देतच राहू तरी साथ आपल्या बरोबर.
बरोबर. येस, नक्कीच. बरोबर बरोबर बरोबर. आणि मग कधी आता गाव कधी आली इथलं?
गावात आता माका येवचा होता, आता निघणारच असते मी, 6 महिन्यांनी लय रे मुंबईत.
हा हा.
तर काल आई आता येता, मग आई बोलली की एकत्रच जाऊया. मग आता बघू, होय थोडेफार ऑर्डर्स आणि असं.
अच्छा, मग आईने तू एकत्रच मालवणात आहे.
हो, आई आणि मी एकत्रच मग मालवण घेतो.
मग एकदा डायलॉग मार ना, you can buy come in happy, जरा मोठ्यांना जरा आपण एक होते.
ओके चला.
हे आमचे राकेश दादा.
<laughs> Blogger cop, blogger cop,
हा yes, Rakesh दादा हे पण Rell star आहेत आपले, Contain Creater आहेत आणि आहेत साताऱ्याचे, पण आज तर आपल्या कोकणातच आता ते आलेले आहेत.
content creator. हा, त्यांका जास्त करून कोकणातलेच म्हणून ओळखले जाते.
कोकण आवडतंय ना आपलं, कोकण आवडतं आपलं.
<laughs> आणि हे आपले मयेकर साहेब,
हे आमचे आमेय दादा, आमेय मयेकर.
चांगले पाहिजे त्यांना.
हे ज्या एक कॅमेरामॅनच्या भूमिकेत असतात, युट्यूबर पण असत आणि एक चांगले माणूस म्हणून पण असत, जे साईराजला वेळोवेळी मदत करत असतात.
<laughs> येस येस येस, बरोबर बोलला.
आणि आपलं चॅनल पण आहे, मी आहे कोकणी.
येस, दादा चॅनल मी आहे कोकणी.
हा, आणि मी आहे कोकणी म्हणून, मी आहे कोकणी, म्हणून चॅनल असा, त्यांका नक्की सबस्क्राईब करा.
हा, माझ्या माणसांना माहिती आहे, व्ह्युअर्सना माहिती आहे. येस,
चला तर आपलो डायलॉग घेऊया.
या घेऊया.
Who said that money can't buy happiness? Hey Babnya, come to Konkan.
Babanya, come to Konkan.
साताऱ्याला पण या, पावसाळ्यात स्वर्ग असतो स्वर्ग.
नक्की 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 येणार.
Kas पठार, कास पठार.
दादा खूप छान वाटलं आणि एवढा तू माझ्यासाठी वेळ काढलास त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
अरे सॉरी तुका आणि माका मी असा होता की माका तुझ्याकडे यायचा होता, माका तुका त्रास देवतो नव्हतो, पण तुका काय तर आता मी काय करू शकणार नाही, <laughs>
सॉरी तू नको, मी सॉरी. नाही नाही, उद्या जायचं अरे, उद्या तिकीट पण काढलंय ना, तिकीट नसतं काढलं पण थांबलं असतं.
ऑप्शन नाही आपल्याकडे. तर मग साईराज एक खरंच मेहनती युट्यूबर असा, तो जा करता ना आता म्हणजे असा एक बाकीच्या लोकांसाठी एक्झाम्पल असा, जा जी लोक म्हणतात नाही माझ्याकडे मोबाईल नाही, मी ह्याच्या ह्या नाही ता नाही, मी ह्या नाही करू शकणार, तर ह्या उदाहरण असा काही करू शकतो माणूस.
बरं आता तू
म्हणजे एवढाच एका फक्त 30% ना, 30% त्याका दिसता, तरी पण त्या ह्याच्यात तो सगळ्या ह्याच्यावर मात करून आज तो युट्यूब चॅनल म्हणजे खय काय फिरता.
येस,
काल तू खय गेल्ला?
काल खंय दादर परवा दहीसराक प्रगत लोक प्रगत दादा,
दहीसरला गेलो तो डोंबिवलीवरसून दहीसरला गेलेलो माणूस फक्त इंटरव्ह्यू करण्यासाठी.
प्रगत दादा भेटायला गेलो.
अशा सगळ्या ह्यांचे की सगळा पुढे येऊ काय त्याच्यासाठी, म्हणजे एक फक्त इच्छा होई मनापासून आणि प्रयत्न करीत राहू काय, यश या नक्की भेटला त्याका. देव करो, माझी खरंच इच्छा आहे की लवकरात लवकर त्याचा चॅनल एकदम खूप मोठा ग्रोथ करून दे आणि खूप मोठो युट्यूबर येऊन दे, असं माझी इच्छा.
Thank you, धन्यवाद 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 धन्यवाद. आणि दादाचा पण युट्यूब चॅनल हा आता नवीन नवीन झाला, आणि चॅनलचं नाव सांग, चॅनलचं नाव सांग.
माझं बंटी कांबळी पण मी सर्च केला तरी गावात आलं तसं, कारण माझे व्हिडिओ ना ते गौरीच्या आणि ह्याच्यातच नेऊन ठेवतो.
ये
कोणी सर्च केलं ना बंटी कांबळी तर किरण पास्ते बिंदास मुलगी त्यांच्यातच नेऊन सोडता डायरेक्ट.
<laughs> हा, वतला वतला.
बघू आमच्या कधी होय तेव्हा होय. पण तुझी खरी खरंच माझ्याकडनं स्वामींकडे इच्छा की भावाचं चॅनल लवकरात लवकर जास्तीत जास्त ग्रोथ करून दे आणि एका खूप सपोर्ट करा, सगळ्यांनी सपोर्ट करा.
धन्यवाद धन्यवाद, thank you thank you
Shri Swami Samarth.
thank you thank you, धन्यवाद. तर दादा आता पुन्हा एकदा आता रत्नागिरी कधी येणार येतोच बघा, माझ्याकडे कधी येतो तर येत येत तू रत्नागिरी ये, कधी आला असतात मालवणात ट्रिप होईलच आपल्याला लकी दादा.
बघू रत्नागिरी नक्की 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 भेटूया. तू आमका फसवलं, मालवणात येतोय म्हणून सांगितलं.
नाही नाही येत मी, येतलं येतलं आहे. लकी दादा आपलं सेलिब्रेशन करूचा 4 लाखाचा, त्यावेळी मी आले नव्हतं, पुन्हा एकदा मी येतो करतो आपण.
येस येस, हा नक्की नक्की कर.
तर मित्रांनो, हा बंटी दादाच्या जर्नीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर ते भेटूया पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
Take care.